ठाणे शहरामध्ये आज सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. काल रात्रीपासूनच पावसाची रिपरिप सुरू असताना आता देखील आपण बघू शकतो की ठाण्यातला जो काही घोडबंदर रस्ता आहे या ठिकाणी देखील पावसाची रिपरिप सुरू आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे कुठल्याही प्रकारची वाहतूक कोंडी जरी झाली नसली तरी देखील जी काही रेल्वे सेवा आहे, मध्य रेल्वेची रेल्वे सेवा आहे, ती 10 ते 15 मिनिटांनी उशिराने धावत आहे. विशेष म्हणजे ही जी काही रिपरिप आहे दिवसभर सुरू राहणार आहे. दुपारच्या सुमारास जर पावसाचा जोर वाढला तर नक्की त्याचा फटका ठाणेकरांना बसू शकतो, कारण की ठाणे शहरामध्ये काही सखल भाग आहेत, खास करून वंदना सिनेमा असेल, खोपट असेल, त्याबरोबरच चंदनवाडी असेल, पाचपखाडी असेल, घोडबंदर रस्ता असेल, आनंदनगर असेल आणि गायमुख असेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. अशाच प्रकारचा जर पाऊस वाढला आणि पावसाची जर अधिक वाढला तर नक्की त्याचा फटका ते काय ठाणेकर त्यांना बसू शकतो. आता जो काही पाऊस पडतो या पावसाची रिपरिप आहे, परंतु ही रिपरिप जर वाढली तर नक्कीच याचा फटका वाहनधारक असतील, रेल्वे सेवा असेल, या सगळ्या सेवेंना बसणार आहे. तरी नागरिकांनी जर अत्यावश्यक काम असेल तरच घराच्या बाहेर पडावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. नागरिकांनी देखील सहकार्य करावं असं देखील प्रशासनाने सांगितलेलं आहे. Vikas Kate, Saam TV news, Thane. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.